आधार कार्ड कपाटीला असेल तरच गरब्यामध्ये प्रवेश. लेझर शोवर बंदी. 55 डेसिबलच्या वर डीजेचा आवाज गेल्यास गुन्हे दाखल होणार. विदेशी गुंतवणुकीच्या नावाने कुठे शिंदेला 9 कोटींचा गंडा. दिल्ली, मुंबई, कोलकात्याच्या टोळीने फसवले. सिडकोचे घरे फ्री होल्डचा प्रस्ताव 2 दिवसात मंजुरी. आगामी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होणार, संजय शिरसाट यांची माहिती. युती सरकार आले की समान नागरी कायदा, 2029 मध्ये स्वबळावर सत्ता. अमित शहा राज्यात लोकसभेपेक्षा 10% मतदान वाढण्याचे दिले टास्क. फेसबुक पोस्टमुळे ठाकरेंच्या शहर प्रमुखांचे अपहरण करत बोट छाटले. ठाकरे गटाचा भाजप कार्यकर्त्यावर आरोप. साताऱ्यातील सर्व्हिसिंग सेंटरमध्ये कॉम्प्रेसरचा स्फोट. एक जण जागीच ठार तर 2 जण गंभीर जखमी. फुले दाम्पत्यांचे स्मारक वादात. शिलालेखावरून वित्ताविना शूद्र खचले, ओळ गायब. भाजपने ठरवून अपमान केल्याचा काँग्रेसचा आरोप. कोयता गँग ड्रग्ज माफियांना सुसंस्कृत पुण्याची वाट लावली. रोहित पवारांचा देवेंद्र फडणवीसांवर निशाणा. हिंदूंच्या सणांवर दगडफेक करणाऱ्यांविरोधात बोलतो. गुन्हा दाखल झाल्यास मीही तयार. दादांनी काय करावे हा त्यांचा पक्षाचा प्रश्न असल्याचे म्हणत नितेश राणेंचे प्रत्युत्तर. आईची हत्या करून अवयव शिजवून खाणाऱ्या मुलाची फाशीची शिक्षा कायम. मुंबई हायकोर्टाचा निकाल. संभाजीराजे छत्रपतींचा महाराष्ट्रात स्वराज्य पक्षाचे पहिले आंदोलन. भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न. तरुणीचे कार चालकाकडून अपहरण करून विनयभंग. आरोपीला केली पोलिसांनी अटक. आता त्यांना काय तोंड दाखवू? नरहरी झिरवळ सरकारवर नाराज. आदिवासी मुलांसाठी झाले हतबल. 2 तरुणांची सायबर चोरट्यांकडून फसवणूक. ऑनलाईन 57 लाखांचा गंडा. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या बहाण्याने 43 जणांना गंडा. 6 कोटींची फसवणूक, आकडा वाढण्याची शक्यता.
रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असा सरडा तयार झालाय, संजय काका पाटलांचा खासदार विशाल पाटलांना टोला. तर्पण संस्कार अखिल भारतीय पातळीवर सुरू व्हावा, माजी खासदार प्रदीप रावत यांचे प्रतिपादन. छगन भुजबळ यांना फोनवरून जीवे मारण्याची धमकी, आरोपीला बीडमधून अटक तर अंबड पोलिसांमध्ये गुन्हाही दाखल. बेवारस मृतांच्या अस्थीचे विविध पूजन आणि विसर्जन, राष्ट्रीय कला अकादमीचा पुढाकार. 7 वर्ष मंत्री असताना गरिबांची आठवण का झाली नाही? डॉक्टर सुजय विखे यांचा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना टोला. जातीवाद संपवण्यासाठी सावरकरांचे मोठे प्रयत्न, सुशील कुमार शिंदे यांनी आपल्या आत्मचरित्रात केले कौतुक. निवडून आल्यावर रामगिरी महाराजांना अटक करणार तर नितेश राणेला पण माफी मागायला लावणार, माकप नेते नरसय्या आडम यांचे आक्रमक विधान. येवल्यात छगन भुजबळांच्या विरोधात उमेदवार ठरला, जयंत पाटलांची घेतली कुणाल दराडेंनी भेट. संजय राऊत कुणावरही बोलण्याचा उपमर्द करतात, पण आपण अमित शहांना रोज नमस्कार करावा, मंत्री चंद्रकांत पाटलांचे विधान. सुनेत्रा पवार, युगेंद्र पवार बारामतीत आले आमने सामने, पुतण्याने काकींच्या पाया पडत घेतले आशीर्वाद. भाजप आणि संघाकडून देशात संघ जिहाद प्रकल्प, देवेंद्र फडणवीसांच्या लव जिहाद विधानावरून काँग्रेस नेते सचिन सावंत यांचा हल्लाबोल. रोहित पवारांचा अजितदादांची जागा घेण्याचा प्रयत्न, मंत्री हसन मुश्रीफ यांचा आरोप, तर समरजित सिंग घाटगे यांच्यावरही साधला निशाणा. कोणत्या घरी चाणक्याने मनोज जरांगेंचा बळी घेतला, लक्ष्मण हाके यांच्या मागेही हात चाणक्य, ठाकरे गटाचा फडणवीस यांच्यावर हल्लाबोल. दसरा मेळाव्यासाठी नेत्यांच्या मागे न जाता नारायणगडावर या, उद्या रुग्णालयातून डिस्चार्ज घेत तयारीसाठी अंतरवालीत जाणार मनोज जरांगे. पान तंबाखू खाऊन थुंकणाऱ्यांचे फोटो वर्तमानपत्रात छापा, स्वच्छ भारत अभियान कार्यक्रमात गडकरींचे आवाहन. कोणतीही कल्पना छोटी नसते, ती मोठी करण्यासाठी विचार मोठे करा, स्टार्टअप तज्ज्ञ सूरज जुनेजा यांचे आवाहन.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात गांधी आणि शास्त्री जयंतीनिमित्त अभिवादन. नाम महिमा नामस्मरण विषयक भक्तिगीतांची मैफिल. अक्षय शिंदे एन्काउंटरची होणार न्यायिक चौकशी. निवृत्त न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्या एक सदस्यीय उपयोग स्थापना करण्याची सरकारची घोषणा. गांधी जयंती आणि जागतिक अहिंसा दिन. महाराष्ट्र गांधी स्मारक निधी आणि युवक क्रांती दलातर्फे दलमुक्त पुण्यासाठी काढला शांती मार्च. चंद्रपूर तालुका युवक काँग्रेसच्या नेत्यावर अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचाराचा आरोप. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. शिक्षण मंचाला मोठा धक्का. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय दुधे यांना अखेर पद सोडण्याचे आदेश. मी 8 तासात 10,000 फाईल्सवर सह्या करतो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विधान. हे कसे शक्य म्हणत राजकीय वर्तुळात रंगली चर्चा. गांधी जयंती दिनी राज ठाकरेंनी वाचाळवीरांना फटकारले. म्हणाले, बेताल वक्तव्यांना प्रसिद्धी मिळते, त्यामुळे असल्याचा सुळसुळाट झाला. नागपुरातील एकाच कुटुंबातील चौघांनी घेतली फाशी. सेवानिवृत्त शिक्षकाने पत्नी 2 मुलांसह उचलले टोकाचे पाऊल. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट. शिवनेरी सुंदरीवरून जितेंद्र आव्हाड यांची टीका. म्हणाले, विमान आणि बसची तुलना करणे म्हणजे भरत गोगावलेंचे पाय धरले पाहिजे.